नमस्कार मंडळी, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी निघालेलो आहे आमच्या शेजारच्या निवे गावात एक स्वयंभू पुरातन असं शिवमंदिर श्री सिद्धेश्वर मंदिर बघायला निघालेलो आहे मी. तर आता चला आपण जाऊया सिद्धेश्वर मंदिरामध्ये. आता मी सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहे आणि आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय सिद्धेश्वर मंदिर पुरातन असं स्वयंभू. तर आता आपण मंदिरामध्ये आतमध्ये जाऊया. आता मी मंदिराच्या परिसराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आहे आणि मंदिरातून आतमध्ये जाताना आपल्याला हे जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी आपल्याला ह्या अशा स्वरूपाच्या खोबण्या दिसतात. मला वाटतं पूर्वी या ठिकाणी दरवाजा किंवा अडसर काहीतरी घालण्यासाठी अशी ती व्यवस्था केलेली आहे. दोन्ही बाजूला आहेत, या ठिकाणी एक आहे आणि या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे हे जे पूर्ण दीपमाळा, दीपस्तंभ असतील किंवा ही जी तटबंदी आहे पूर्ण जांभ्या दगडामध्ये कोरलेलं आहे सगळे हे बांधकाम आहे.
प्रवेशद्वारातून आतमध्ये जाताना डाव्या आणि उजव्या बाजूला प्रत्येकी दोन दोन असे उंचच उंच दीपस्तंभ पाहायला मिळतात.
डाव्या बाजूला दोन दीपस्तंभांच्या मध्ये तुळशी वृंदावन, तर उजव्या बाजूच्या दोन दीपस्तंभांच्या मध्ये गाईचं सुंदर शिल्प पाहायला मिळतं. तटबंदीच्या आतील संपूर्ण मंदिर परिसर हा जांभ्या दगडात कोरलेल्या ताशीव ब्लॉक्सनी पक्का केलेला आहे. मंदिराच्या चारही बाजूनी जांभ्या दगडात कोरलेल्या दगडांची भक्कम तटबंदी पाहायला मिळते. तटबंदीची उंची साधारणतः 6 फूट आहे. सभामंडपामध्ये प्रवेश करताच समोरील भिंतीवरील सुंदर अशी तैलचित्र आपलं लक्ष वेधून घेतात. सभामंडपाच्या आतमध्ये चारही बाजूनी सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. सभामंडपातून नंदी मंडपामध्ये प्रवेश करताना दोन्ही बाजूला सुंदर असे द्वारपालांचे चित्र कोरलेले आहेत. नंदी मंडपामध्ये प्रवेश केल्यावरती समोरच आपल्याला सुंदर अशी नंदीची मूर्ती पाहायला मिळते. नंदी मंडपामध्ये डाव्या बाजूला श्री गणेशाची सुंदर मूर्ती पाहायला मिळते, तर उजव्या बाजूला देवीची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. नंदीसमोर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये स्वयंभू श्री सिद्धेश्वरांचे सुंदर असे शिवलिंग पाहायला मिळते.
मित्रांनो, ही जी तटबंदी आहे जांभ्या दगडाची, त्या तटबंदीमध्ये ठिकठिकाणी एका ठराविक अंतरावरती अशा प्रकारचे कोनाडे आहेत आणि या ठिकाणी दिवाबत्ती किंवा पणती लावण्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला एक पणती पण दिसते, ही बघा. तर अशा प्रकारे ही सर्व व्यवस्था केलेली आहे आणि बांधकाम अजूनही सुस्थितीमध्ये आहे. थोडंफार आता ढासळल्यासारखं, तर त्या साईडला ढासळल्यासारखं वाटतंय, पण तरीसुद्धा व्यवस्थित आहे. ज्या ठिकाणी शिवमंदिर असतं त्या ठिकाणी पाण्याचा काही ना काही सोर्स असतो, छोटा ओढा तरी असतो किंवा एखादा तलाव तरी असतो. तर या ठिकाणी सुद्धा मंदिराच्या पाठीमागे साधारण 1-2 मिनिटाच्या अंतरावरती बारमाही वाहणारा झरा आहे, पाण्याचा ओढा आहे किंवा वहाळ आपण त्याला म्हणतो. तर आता मी तुम्हाला ते दाखवतोय, चला.
दोनही बाजूने उंचच उंच झाडांची सावली आणि मधून खळखळ वाहणारा ओढा आपलं लक्ष वेधून घेतो. हा ओढा बारमाही वाहणारा आहे.